विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार करणाऱ्या एकूण 11 आरोपींपैकी 8 आरोपींना मरेपर्यंत दुहेरी जन्मठेप तर 3 आरोपींना 20 वर्षे सक्त मजुरीची शिक्षा सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री SV केंद्रे साहेब यांनी आज रोजी ठोठावलेली आहे. याबाबत सविस्तर हकीकत अशी की यातील आरोपी सचिन श्रीकांत राठोड, प्रवीण श्रीकांत राठोड, गणेश उर्फ अक्षय विष्णू चव्हाण, करण विजयकांत भरले, गौरव विलास भरले भोसले, राज उर्फ राजकुमार सिद्धराम देसाई, दिनेश परशु राठोड, सतीश अशोक जाधव, आनंदराम राठोड, रोहित श्याम राठोड या सर्व 11 आरोपींनी मिळून संगनमताने यातील पीडित मुलगी ही अल्पवयीन असताना देखील, म्हणजे 16 वर्षाची विद्यार्थिनी असताना देखील तिचेवर वारंवार म्हणजेच सप्टेंबर 2019 पासून ते 11 फेब्रुवारी 2020 पर्यंत विविध ठिकाणी तिच्यावर शारीरिक अत्याचार केलेले होते. याबाबत या शारीरिक अत्याचाराला कंटाळून ती पीडिता एका मंदिराजवळ रडत बसलेली असताना त्या ठिकाणी एका सामाजिक कार्यकर्त्याने जाऊन त्या पोरीची विचारपूस करून पोलिसांना ती हवाली केलं आणि त्यानंतर ही घटना उघडकीस आली. पोलिसांनी शिताफीने तपास करून यामध्ये सर्व आरोपींना अटक केली आणि आरोपींच्या विरुद्ध न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं. सरकार पक्षातर्फे एकूण यामध्ये 38 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये पीडितेची साक्ष, पीडितेची आई तिची साक्ष, पीडिताची मानसिक स्थिती दर्शविणारे डॉक्टर मनोविकार तज्ज्ञ त्यांची साक्ष, पीडितेची वैद्यकीय तपासणी करणारे डॉक्टर त्यांची साक्ष, त्यानंतर हे आरोपी अनोळखी असल्यामुळं आरोपींची ओळख परेड तहसीलदारांमार्फत घेण्यात आलेली होती, तर त्या तहसीलदारांची साक्ष, त्यानंतर आरोपींचं exact pin point location find out करण्यासाठी गुगल मॅपिंगचा आधार घेण्यात आलेला होता, तर त्याचे तज्ज्ञ आणि आरोपींचे मोबाईलचे टॉवर लोकेशन दर्शविण्यासाठी त्या कंपन्यांचे नोडल ऑफिसर यांची साक्ष या ठिकाणी नोंदवण्यात आली. सर्व साक्षी पुरावा भक्कमरित्या या ठिकाणी न्यायालयामध्ये सादर केल्यानंतर सरकार पक्षाचा युक्तिवाद या ठिकाणी न्यायालयाने ग्राह्य धरला आणि एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर सुमारे 6 महिने या सर्व आरोपींनी निगृणपणे या ठिकाणी शारीरिक अत्याचार करून ही घटना जर ती कोणाला सांगितली तर तिला आणि तिच्या परिवाराला जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली होती. ही सुद्धा बाब न्यायालयासमोर सरकार पक्षाने सिद्ध केली. हा सगळा सादर केलेला साक्षी पुरावा मान्य न्यायालयाने ग्राह्य धरून यातील आरोपी सचिन श्रीकांत राठोड, राज उर्फ राजकुमार सिद्धराम देसाई आणि गौरव विलास भोसले यांना पोक्सो कायद्याअंतर्गत कलम 3 व 4 खाली 20 वर्षे कारावास, तसेच कलम 5 व 6 खाली देखील 20 वर्षे कारावास आणि 10-10 हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास पुन्हा 2 महिने कारावास, तसंच भादवी कलम 506 खाली 2 वर्षे कारावास आणि 1000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. त्यानंतर राहिलेले जे 8 आरोपी आहेत, प्रवीण श्रीकांत राठोड, आनंद उर्फ राजवीर राम राठोड, गणेश उर्फ अक्षय विष्णू चव्हाण, रोहित श्याम राठोड, दिनेश परशु राठोड उर्फ टिकटॉक किंग, चेतन राम राठोड, करण विजयकांत भरले आणि सतीश अशोक जाधव या सर्व आरोपींना पोक्सो कायद्याच्या कलम 3 व 4 खाली जन्मठेपेची शिक्षा, तसेच पोक्सो कायदा कलम 5 व 6 खाली पुन्हा जन्मठेपेची शिक्षा. ही जन्मठेप त्याचा नैसर्गिक मृत्यू येईपर्यंत अस्तित्वात असणार आहे आणि या दोन्ही कलमाखाली 10-10 हजार रुपये दंड, दंड न भरल्यास पुन्हा 2 महिने कारावास आणि या सर्व शिक्षा एकत्रित भोगायच्या आहेत, असा देखील आदेश माननीय न्यायालयाने या ठिकाणी पारित केलेला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर हा जो निकाल या पीडिताला आणि पीडिताच्या कुटुंबाला या ठिकाणी मिळालेला आहे, त्यामध्ये त्या पीडितेने आणि पीडितेच्या कुटुंबाने आणि त्या सर्व सामाजिक सदस्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये समाधान व्यक्त केलेले आहे.